गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
नमस्कार, मी Omkar Dhulap. गणेश उत्सव उत्सव मंडळावरती आधारित एकमेव पॉडकास्ट ज्याचं नाव आहे Dhagdhagthi mumbai presents Maharashtracha_Ganeshutsav. नवी मुंबईतील एक प्रसिद्ध मंडळ म्हणजेच सानपाड्याचा महाराजा आणि या मंडळात आपण सध्या आलो आहे. त्या मंडळाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, मी किरण पांडुरंग मस्कर.
नमस्कार, मी अभिजित भुईंबर.
तर पॉडकास्टला सुरुवात करूया आपण. अं, मंडळाचं संपूर्ण नाव काय?
मंडळाचं संपूर्ण नाव सानपाड्याचा महाराजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, सेक्टर दहा. हे
आपल्या मं आपल्या बाप्पाला कुठल्या नावाने ओळखला जातो?
आता बाप्पाला प्रत्येकजण जेव्हा बाप्पाची मिरवणूक निघत होती तेव्हा खऱ्या अर्थानं लोकांनी दिलेलं नाव आहे, म्हणजे आला आला सानपाड्याचा महाराजा आला, आणि गर्दीतून आवाज येतो आजही नवी मुंबईचा राजा आला. तर हे लोकांनी दिलेलं नाव आहे. सानपाड्याचा महाराजा तुम्ही नाव घेतलं तर इथपर्यंत वाट तुम्हाला येऊन सोडेल, हे लोकांनी दिलेलं नाव आहे आपल्या मंडळाला.
म्हणजे एकंदरीत मंडळाचा बाप्पाला आपला सानपाड्याचा महाराजा नावाने ओळखला जातो.
बरोबर.
त्याचसोबत आता नवी मुंबईच्या राजाने पण बरेच जण नवी मुंबईचा राजा म्हणून पण ओळखलं जातं. त्याचसोबत प्रत्येक जण आपापल्या दृष्टीने बघत असतो, त्यामुळे आपल्याकडे एवढे पारितोषिकं झालेत गेल्या काही वर्षामध्ये, त्यामुळे काही जण पारितोषिकांचा राजा म्हणून पण म्हटलं जातं. त्याचसोबत बऱ्याच जणांचा नवस इथे पूर्ण झालेला आहे आणि तो नवस फेडलाही गेलेला आहे, त्यामुळे त्यांना नवसाचा बाप्पा म्हणून पण ओळखलं जाते आज आपल्या विभागामध्ये, आणि ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे.
म्हणजे एकंदरीत आपल्या बाप्पाला अनेक विविध नावाने ओळखला जातो.
विविध नावं आहेत.
मंडळाच्या वतीने कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
तर मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी बरेच उपक्रम राबवले जातात. यंदाचा पंचवीसावा रौप्य महोत्सव आहे. आम्ही बऱ्यापैकी प्रयत्न केलाय पंचवीस उपक्रम आम्ही लाभू. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेल वृक्षारोपण, म्हणजे पंचवीसावं वर्ष आहे यासाठी पंचवीस झाडं विविध प्रकारची आम्ही लावली. तदनंतर लहान मुलांमध्ये काहीतरी कला असाव्यात किंवा त्यांच्यातल्या कला बाहेर निघाव्यात यासाठी सीड्स बॉल्स आम्ही त्यांना बनवण्यासाठी ते टी डब्ल्यू जे यांच्या माध्यमातून ते उपक्रम केले जातात.
ओके.
पण ते सीड्स बॉल्स बनवून फक्त त्यांच्या ते घरी पाठवलं नाही तर त्या सीड्स बॉल्सची कशा पद्धतीने निगा राखतात हे बघण्यासाठी पंधरा दिवसांनी आम्ही पुन्हा जाणार आहोत की ती सीड्स बॉल्स कशा पद्धतीने त्यांनी ठेवलेत किंवा त्याची कशा पद्धतीने निगा राखले. शाडूची मूर्ती, आता मूर्ती प्रत्येकाच्या अंगामध्ये कला असते, मी मगाशीच बोललो तसं शाडूची माती त्यांना देऊन त्या मातीपासून मूर्ती कशी बनवता येते हेही त्यांना दाखवलं.
बरोबर.
आता नवी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिलांची सुरक्षता.
बरोबर.
आणि महिलांनी सुरक्षित करत असताना कशा पद्धतीने त्यांनी सेल्फ डिफेन्स करावा, म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींपासून ते स्वतःचं सुरक-, संरक्षण कसं करतात आणि त्यांनी आपल्या बॅगेमध्ये कोणत्या गोष्टी ठेवाव्यात, म्हणजे एखादा छोटा चाप असला तरी त्या चापपासून स्वतःचं संरक्षण करू शकतात हे सांगण्याचा प्रयत्न इथे केला गेला.
करता येईल. ठेवला पाहिजे. बरोबर.
त्याचनंतर महिलांच्या व्यवहारिक जीवनामध्ये असणाऱ्या, अ, मी म्हणेल प्रॉब्लेम, ज्या मासिक पाळी आहे त्याच्याबद्दल गायनॅक डॉक्टर इथे आम्ही बोलवले. त्या गायनॅक डॉक्टर्सच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण दिलं गेलं आणि त्यावेळी पुरुषबंदी, पुरुषांसाठी दर्शनबंदी आम्ही ठेवलं होतं, म्हणजे महिलांना त्यांचा जो झोन आहे तो पूर्ण आम्ही इथे दिला होता.
हो, त्यांच्यासाठी दिला.
याचबरोबर अजून कुठल्या गोष्टी आपण अभि यावर्षी केल्यात?
त्यासोबत आपण आपल्या इथे जे वात्सल्य ट्रस्ट आहे, जे अनाथांचं मुलींचं हे आहे, दरवर्षी आपण तिथे रक्षाबंधनसाठी जातो आणि आपली मुलं तिथे रक्षाबंधनासाठी जातात आणि त्या ट्रस्टसाठी जे सहा महिने किंवा वर्षभर जे काही सामान लागतं, फक्त खाणं पिणं नाही ते, कारण की एक ट्रस्ट चालवायची त्या अनाथ पोरांना, कारण तर त्यात बऱ्याच सामान असतात, म्हणजे साफसफाईचं सामान असू दे किंवा त्यांचे कपडे लत्ते असू दे, ह्या सगळ्या सामानाची पुरवठा आपण रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या मंडळातर्फे करतो.
वा,
त्याचसोबत अवेअरनेस त्यासोबत हे झालेलं आहे. पण विविध आता महिला सबलीकरण हा एक विषय घेतलेला आहे आणि एक वसुधैव कुटुंबकम ही टॅगलाईन घेऊन चाललो आहे. त्या ह्या मंडळामध्ये बऱ्याच गोष्टी अशा येतात की आपण ह्या आपला आजूबाजूचा जो परिसर आहे तो आपल्या एक कुटुंब म्हणून आम्ही साजरा करतोय. म्हणजे लोकांना सुद्धा हा घरातला गणपती वाटला पाहिजे असंच असतं. त्यामुळे आम्ही दिवाळीत सुद्धा आम्ही गोरगरिबांमध्ये फराळाचे वाटप करतो. असे अनेक उपक्रम राबवतो आणि यावर्षी आता पंचवीस उपक्रमांचे आहेत, त्यातले सात उपक्रम झालेले आहेत. अजून आम्हाला पुढचे उपक्रम करायचे आहेत.
करायचं.
अजून एक सांगायला आवडेल की जो क्यू आर कोड आम्ही बाहेर लावला आहे, जो महाराष्ट्र पोलीस मुंबई पोलिसांच्या माध्यमातून दिला जातो, तो स्कॅन केल्यानंतर व्हॉट्सअपला तुम्हाला सायबर क्राईम आणि महिलांवरच्या सर्व गोष्टी व्हॉट्सअपवरती तुम्हाला नोटिफिकेशन येतं.
चालू ओके.
येणाऱ्या प्रत्येक महिलांना, येणाऱ्या प्रत्येकाला मी तो स्कॅन करण्यासाठी विनंती केली, त्यांच्या माध्यमातून तो ॲप घेऊन ते देखील पोलिसांकडून होणाऱ्या सहकार्याचा लाभ घेतील. या सर्व गोष्टी आम्ही इथे केल्या.
नाही, खरंच खूप अ, अहवाल घेण्याजोगं आपलं मंडळ आहे आणि खरंच विविध उपक्रम आपल्या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात. तर अ, तिसरा प्रश्न असा आहे की यंदाच्या मूर्तीची म्हणजे यंदाच्या मूर्तीचं स्वरूप काय?
अभिजित खूप छान सांगेल.
<laughs> जसं मी मगाशी म्हटलं, वसुधैव कुटुंबकम ही जे टॅगलाईन घेऊन चाललोय, जर परी ह्या सगळ्या विभागाला आपण जर कुटुंब म्हणून चाललोय, तर तुम्ही जर बाप्पाकडे बघितलं तर ह्या वर्षी आपण एक कुटुंबाची जे हे घेतलेली आहे, थीम घेतलेली आहे.
थीम घेतली.
त्याच्यामध्ये जर आपण मूर्तीचा जो वरचा भाग बघितला तिथे शंकराचं आणि पार्वतीचं मुकुट आहे, त्यासोबत रिद्धी आणि सिद्धी आहे.
मुकुट आहे.
आणि बऱ्याच जणांना इथं माहिती नसेल, आख्यायिकानुसार शुभ आणि लाभ हे आपण गणपतीचे अपत्य म्हणून मानलं जातं, हे आपल्याला बऱ्याच जणांना माहिती नसेल.
बरोबर.
ते ही पूर्ण एक थोडं कंप्लीट आहे.
कुटुंब.
आणि ह्या कुटुंबामध्ये कसं आहे, शक्तीचं दैवत आहे, परत भोलेनाथाचं दैवत आहे, त्याचसोबत बुद्धीचा देवता आहे, चौसष्ट कलापतींचा देवता आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जसं आपल्या परिसरात सुद्धा आपल्या या पृथ्वी तलावरती प्रत्येकाचं एक वेगळं वेगळं वैशिष्ट्य आहे, प्रत्येकाकडे एक वेगळं वेगळं आकलन शक्ती आहे, प्रत्येकाचं एक वेगळं महत्व आहे. ह्याचा ह्याच ह्याचंच उदाहरण आपल्या मूर्तीतून भेटतं आणि आपण त्या सगळ्यांना घेऊन पुढे जात आहोत. आणि कुटुंब मंडळाचं सुद्धा हेच उद्दिष्ट आहे की प्रत्येकाने सगळ्यांना धरून जावं. आणि लोकमान्य टिळकांनी म्हणूनच हा उत्सव सुरू केला होता, जो आपण बऱ्याच वर्ष आता विसरत चाललो आणि आता आपण तरुण पिढी एकत्र येऊन पुन्हा त्याच जोशाने, स्वातंत्र्य पूर्व काळात जरा वेगळा होता, त्याला त्यासाठी इंग्रज राजवटी विरुद्ध एकत्र येणं होतं.
उत्सव सुरू
आज आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे तर त्याचा मान राखून आपल्याला सर्व जणांच्या प्रगतीसाठी पुढे यावं लागेल. ही कन्सेप्ट घेऊन आम्ही चाललेलो आहे.
खरंच खूप सुंदर उत्तर दिलेलं आहे आणि हेच उप- उत्तर अपेक्षित होतं. तर चौथा प्रश्न असा आहे की आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांविषयी काय सांगा?
कार्यकर्ते, आता कार्यकर्ते मंडळात म्हणजे घडत जातात. कार्यकर्ता म्हणजे कोणी बनत नाही की मला कार्यकर्ता बनायचा आहे.
बनायचं, बरोबर.
तो गणपती बघायला येतो, सहज प्रसाद वाटायला बसतो आणि तो बघता बघता पुढच्या वर्षी कार्यकर्ता बनून जातो. आता आम्ही देखील लहान होतो, तिथून बाहेर गणपती बघायचो, बघता बघता मंडळाचे कट्टर कार्यकर्ते झालो, म्हणजे मंडळाच्या झाडू मारण्यापासून सगळे कार्यकर्ते. प्रत्येक वर्षी मी म्हणेल कार्यकर्ते बदलत राहतात. अभि म्हणजे एक कार्यकारिणी जी सभासद आहे ती प्रत्येक वर्षी बदलत राहते. त्याचं मागचं कारण हे आहे की तो कार्यकर्ता किती वर्षाचा आहे, किती वयाचा आहे हे आम्ही बघत नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे बोलतात ना, तुमच्या खांद्यावरती जबाबदारी येते तेव्हा वय पाहिलं जात नाही, खांदे मजबूत असणं गरजेचं असतं.
बरोबर.
तसंच आहे, त्याचे खांदे मजबूत घ्यायचं काम आमचं असतं. त्याच्यावरती खजिनदाराचं पद देतो, म्हणजे त्याला जो पैसा आहे, जे पैसे आहेत ते कसे मॅनेज करावे, उद्या तो कुठेतरी कामाला लागला किंवा तो व्यावहारिक जीवनामध्ये आपल्या कुटुंबाचे पैसे सांभाळू शकतो. टाइम मॅनेजमेंट झालं, एखादा अध्यक्षाला एखादा अध्यक्षपदी निवड झाली, तो एवढ्या मंडळातील मुलांना कशा पद्धतीने हँडल करतो, विविध विचाराची, विविध बुद्धीची एवढी लोक हँडल करत असताना तो उद्या टीम मीटिंग कुठेही घेऊ शकतो, टीम लीडर बनू शकतो. म्हणजे असं म्हणू शकता की बाहेरच्या जगामध्ये कशा पद्धतीने जगावं, कशा पद्धतीने लढावं याची कार्यशाळा तयार करण्याचं हे मंडप आहे, मंडळ आहे असं समजा की इथे मुलं घडली जातात आणि इथून पुढे त्यांना बाहेर टीम मीटिंग असेल, टीम मॅनेजमेंट असेल, टाइम मॅनेजमेंट असेल, पैशाचं मॅनेजमेंट असेल, या सर्व गोष्टी आणि एक बोलण्याची पद्धत असते, एक त्यांचं वक्तृत्व सुधारलं जातं, एक भाषा
एक मंडळ आहे,
स्वतःच एक स्किल
सुधारली जाते, स्वतःची एक मी म्हणेल की डेव्हलप करतात स्वतःला आणि इथून ते बाहेर निघाल्यानंतर ते कॉलर टाईट करून
डेव्हलप केलं
एक एक माणूस म्हणून घडतो हे ॲक्च्युली गणेशोत्सव मंडळातच घडतं.
मस्त.
आणि हे सगळ्या गणेशोत्सव मंडळात बोलत मनापासून जे भक्ती आणि सेवा करतो ना, त्याच्यामध्ये तो एक माणूस म्हणून घडून निघतो आणि त्याचा त्याचा व्यवहारिक जीवनात, पर्सनल लाईफ आणि सोबत सामाजिक, म्हणजे लोक फक्त पर्सनल प्रगती बघत नाहीत, सामाजिक प्रगती पण बघितली जाते.
मंडळातून. हा,
आणि ही मोठी विचारसरणी आपल्याला मंडळाकडून जाते. आणि आमचे सगळे कार्यकर्ते, म्हणजे मला ना असं भरून आलं जेव्हा तुम्ही हे हा जेव्हा कार्यकर्त्यांबद्दल बोलायला लागला ना, तेव्हा मला भरून आलं, कारण की आपण एक पंधरा सोळा वर्षाचे असू त्यावेळेला एकदम कोवळं वन, स्फूर्तीवालं रक्त, आणि त्याच्यानंतर एक मॅच्युरिटी लेवल आणलं.
हो, अक्षरशः. हो,
आणि ही मॅच्युरिटी आणि जे आयुष्यात कमवलंय ते सगळे ह्या मंडळामध्ये आले.
फक्त मंडळ.
जे नाव असेल, जे कार्य असेल केलेलं ह्या मंडळामुळे. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने तरी आहे ना, तरुण मुलाने प्रत्येकाने ना गणेशोत्सव मंडळात एका सद्भावनेने यावं आणि एकदा तरी एक वर्ष तरी आहे ना दिवस रात्र इथं मेहनत करावी. मी तुम्हाला लिहून देतो की तुमच्या जीवनात जो फरक पडेल आणि तुमचा जो प्रगतीचा जो ग्राफ आहे तो एवढा उंचावर जाईल ना, ते तुम्हाला समजेल.
अगदी बरोबर.
ते ही मी विनंती करतो, कारण बऱ्याच तरुण मंडळ आज जेनजी बोललो आहे, सॉरी फॉर that, पण आम्हाला ते आहे की आपण मोबाईलच्या बाहेर येत नाहीये.
हो हो, नाही नाही, बरोबर.
ओके, आणि कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि आपण असं किती दिवस लागतात, दहा दिवसाचा गणेशोत्सव असतो, त्याच्या आधी एक महिन्याची तयारी असते, आपण त्याच्या आधी काढूच शकतो.
दहा दिवसांचा बाप्पा असतो. करून
आणि त्याच्यानंतर तुम्ही जे म्हणजे आमचं हे ब्रीदवाक्य आहे, आम्ही वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस गणपतीच्या दहा दिवसासाठी जगतो.
वा,
हे हे ऍक्च्युली ना हे बोललं नाही गेलं, हे आलंय आमच्या आणि रुतलंय आमच्या ह्याच्यात.
आलंय आलंय
आणि हे सगळ्या मुलांच्या, मी विनंती करेन नवीन सर्व तरुण मंडळांना की आपण आपल्या विभागातल्या गणेशोत्सव मंडळाला मोठ्या संख्येने सहभाग करा आणि तुम्ही खरंच तुम्ही तुमची प्रगती बघाल.
इथे आलेला मुलगा म्हणजे त्याने घरी कधी झाडू मारला नसेल, झाडू घेतो, कचरा
<laughs>
तो इकडे
दिसला तो तिथली आरती बघतो, इथे तेल आहे का बघतो, प्रसाद आहे का बघतो, तिथे प्रसादची अरेंजमेंट करते, पाहुणे येणार आहेत हे अरेंज कर, ते अरेंज कर, तो पूर्ण गुंतून जातो. आणि त्याला समजत नाही की तो कसा अपडेट आणि तो किती मोठा मॅच्युअर होत जातो हे त्याला समजत नाही.
तो हो
पण तो ह्या सगळ्या गोष्टी करतो. म्हणजे आम्ही लहान मुलांना आज बघतो, आरतीची वेळ झाली, माईक चालू करा, आरतीचं ताट बनवा, सगळ्या गोष्टी.
सगळ्या गोष्टी. म्हणजे एक गणेशोत्सव मंडळ, त्या मंडळाच्या कार्य कार्यकर्त्यांना प्रत्येकाला या मंडळाच्या माध्यमातून शिकायला मिळतं. हाच एक छोटासा संदेश आणि खरं तर खूप सुंदर उत्तर दिलं आहे आणि हेच उत्तर म्हणजे या मंडळाकडनं अपेक्षित होतं. आणि सगळ्याच मंडळाला एक आव्हान पण केलं आहे की खरंच दहा दिवसांसाठी आपल्या मंडळात किंवा आजूबाजूचं जे आपलं जे मंडळ आहे त्या मंडळात जाऊन एक छोटासा कार्य त्या मंडळाचा कार्यकर्ता व्हा, कारण तो एक अनुभव खूप शिकण्याजोगा आहे. मूर्तीचं स्वरूप तर आपण जाणून घेतलंच आहे, पण ही सुंदर मूर्ती बनवणारा देव माणूस कोण आहे?
आता मला सांगायला आवडेल, बरं झाला हा प्रश्न विचारला, कारण की माझ्या मनात कुठेतरी होतं अरेच्या जोपर्यंत हा प्रश्न आला नव्हता नसता किंवा ज्यांचं नाव सांगितलं नसतं तोपर्यंत ही शूट मी म्हणेल पूर्ण झाली नसती.
नाही नसती, बरोबर आहे.
अनिल बाईंग कांदिवली, म्हणजे अनिल दादा बाईंग. अनिल दादा बाईंगने खऱ्या अर्थानं म्हणजे एक दैवी शक्ती अनिल दादाकडे. अनिल दादा जेव्हा एखादी मूर्ती जेव्हा बनवायला घेतो आणि त्याच्याकडे व्हरायटी आहे, त्याच्याकडे येणाऱ्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस म्हणजे मोबाईल कसा अपडेट होतो तसा अनिल दादाचे मी म्हणेल कला आणि मूर्तीची जी काही पद्धत आहे, मागे प्रभावळ आहे, ते पूर्ण अपडेट होत राहतं.
तसं तसं त्याची ग्रोथ होत जाते.
म्हणजे पुढच्या वर्षी आपण काय घेऊन येऊ हे त्याच्या याच वर्षी डोक्यामध्ये असतं. आम्हाला काय पाहिजे, अनिल दादा त्याच्या त्याच्या मर्जीने मूर्ती नाही बनवत, तुम्हाला काय पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे, आम्ही दिलेली प्रत्येक रिक्वायरमेंट. महाराजाला खऱ्या अर्थानं महाराजा बनवणारा अनिल बाईंग आहे. आणि अनिल बाईंगने मूर्ती बनवल्यानंतर जेव्हा अनिल बाईंग डोळे बनवतो ना, तेव्हा तुम्ही मूर्तीसमोर उभा असला तुम्ही आपोआप हात जोडाल आणि अनिल दादा डोळे बनवल्यानंतर त्या मूर्तीमध्ये जीव येतो.
जीव आहे.
हे मी खऱ्या अर्थानं सांगेल. अनिल दादामुळे सानपाड्याचा महाराजा पूर्ण महाराष्ट्रभर ओळखला जातो. तो मूर्तिकार अनिल दादा बाईंग, त्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करेल, त्यांनी महाराजा आम्हाला दिला.
म्हणूनच मी म्हणून मी उल्लेख केला की देव माणूस कोण आपल्या मूर्तीचा.
ऍक्च्युली ज्यापासून दोन हजार पंधरा पासून नवी मुंबईचा राजा हा टॅग आपल्या सानपाड्याच्या महाराजाला लागतो आणि दोन हजार पंधराची पहिली मूर्ती ही अनिल दादाकडे गेली आणि तिथून जे नावारूपाला आलं हे मंडळ मूर्तीमध्ये मूर्तीमध्ये आम्ही खरंच नेहमीच आम्हाला त्यांनी कधी उपेक्षा ब- केली नाही आहे.
मूर्तीमध्ये
त्यांनी आमच्या कधी अपेक्षा अशा भंग नाही झाल्या. खरंच तो आमच्या कल्पनेच्या पलीकडे, ओके, त्याच्या हातात एक जादू आहे.
आपल्या मंडळाला किती वर्ष झाले?
हे आपलं रौप्य महोत्सवी वर्ष आहे, म्हणजे आपल्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आहेत. दोन हजार साली आपली स्थापना झाली. अ, आपल्याच विभागातील अ, ही त्यावेळेला ना सिडको अ, वसाहत होती, त्यावेळेला नवीन नवीन सुरुवात झालेली एकोणीसशे नव्याण्णवला. आणि इथे एक सिडको फेडरेशन होतं. जेव्हा जोपर्यंत वसाहत पूर्णपणे डेव्हलप होत नाही तोपर्यंत एक सिडको फेडरेशन म्हणून एक विभागातील सात आठ जणांनी आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांनी म्हणून त्यांनी आणि तिकडे ते अ, आपलं एक संकुल आहे, बाजार संकुल, त्याच्यामध्ये एक गणपती बसवला होता एकोणीसशे नव्याण्णव साली. मग त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही अ, ह्याला पुढे घेऊन जाऊ शकता. त्यावेळेला अ, विभागात काही तरुण मंडळी होती जे ॲक्च्युली मुंबईमधनं आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथे अ, येऊन हे झाले.
इथे आले, स्थायिक झाले.
आणि त्यावेळेला आपली नवी मुंबई नावारूपाला येत होती आणि एक वेल प्लॅन सिटी जे म्हटलं जातं ते तेव्हा सुरुवात झालेली. आणि त्यातलेच काही तरुण मंडळी पुढे येऊन ह्या मंडळाची सुरुवात झाली आणि त्यांचा वारसा आम्ही चालवतो.
म्हणजे एकंदरीत या मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण झाले.
अगदी यावर्षी तुम्ही बघितलं तर मुख्य कार्यकारिणीमध्ये म्हणजे सागर वाळुंजचे अध्यक्ष म्हणजे आप्पा या नावानं, म्हणजे आप्पाचा विषय लय खोल आहे, तसं आप्पा या नावाने त्याच्या मार्गदर्शनाखाली मुलगा तयार होतो.
हम्म.
जसं शशीभाऊ गायकवाड होते तसं तो होता आणि तो आज वाऱ्या आमचा अध्यक्ष आहे सागर, आणि प्रत्येकजण त्याचं काम ऐकत असतो. असे पंचवीस वर्ष दिले घडत चालले.
म्हणजे आमच्या एक एक अशी पिढी घडत चालली. आधी एक पिढी होती, त्यांनी हे हँडल केले, म्हणजे एक दहा प बारा वर्ष त्यांनी हँडल केले.
हां,
त्याच्यानंतर मग आम्ही तेव्हा एवढा छोटे गाणे म्हणजे अठरा एकोणीस वर्षाचे मिसळड्या फुटलेली मुलं होतो आणि तिथून आम्ही मग आम्ही सांभाळ केला. आणि आता म्हणजे कमीत कमी एक सत्तर ऐंशी पोरं असतील अठरा एकोणीस वीस एकवीस ते. आता ते पुढे पुढे येत आहेत, ते नवीन नवीन गोष्टी शिकतायत, कसं हँडल होतं हे मंडळ, मॅनेजमेंट शिकतायत, फायनान्शियल गोष्टी शिकतायत, लोकांशी कसा संवा संवाद साधायचा, ह्या सगळ्या गोष्टी शिकतायत. आणि आता ती एक पिढी घडत जाते.
घडत चालले.
तर त्याला आम्हाला आता एक बॅग घ्यायचा आहे आणि तुम्ही पुढे येऊन हे सर्व सांभाळावं, म्हणजे प्रत्येकाला एक संधी भेटेल.
पिढ्यानपिढ्या जसा गणेश उत्सव पुढे जातोय तसाच तसाच आपल्या मंडळाचे कार्यकर्ते किंवा जे काही अ,
अगदी बरोबर.
पदाधिकारी आहे ते पुढे चालले.
पदाधिकारी आहेत ते सगळे आपल्या मंडळाबरोबर कनेक्ट आहेत. गणेश उत्सव साजरा करत असताना मनात कोणती खंत आहे का?
या विषयावरती कसं बोलावं ते समजत नाही, कारण की आपण एवढे प्रयत्न करत असतो समाजाला देण्यासाठी, पण कुठेतरी असं वाटायला लागलं की समाजाचा गणेशोत्सवाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलत चालला आहे. आपल्याला पाहिजे तसं ज जो टिळकांनी गणेशोत्सव साजरा केला आणि आतापर्यंत बरेच वर्ष म्हणजे एक एक नाईन्टीजच्या काळात वगैरे जो गणेशोत्सव साजरा होत होता तो आता होत नाही आहे.
हा, बरोबर.
म्हणजे कुठेतरी मराठी माणसंच एकत्र येत नाहीयेत असं वाटतंय. ते कुठेतरी म्हटलं गेलं की मराठी माणूस मराठी माणसाचे पाय खेचले जातात, ही आपल्याला माहिती नाहीये. ह्याच्यावरती सुधारणा करण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे.
पुढाकार घेतला पाहिजे.
आणि गणेशोत्सवमध्ये वेगळ्या विचाराची माणसं, वेगळ्या जाती धर्माची माणसं एकत्र येणे, एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण करणं आणि ह्यातून समाजाला पुढे घेऊन जाणं, हे जे विचार आहेत हे कुठेतरी संपत आले. म्हणजे आज आम्ही जेव्हा लहान असायचो तेव्हा गणेशोत्सव आल्यानंतर आम्हाला ते टाळ घेऊन प्रसादासाठी प्रसाद वाटण्यासाठी थांबावं लागायचं.
धावपळ
हे जे होतं ना, हे आजकाल कुठे आहे? आजकाल मुलं ते पुस्तकी किडा झालेले आहेत. म्हणजे अभ्यास अभ्यास, अरे अभ्यास ठीक आहे, मला माहिती आहे ते महत्वाचंच आहे, त्यासोबत खेळ महत्वाचे आहे. आणि मग ह्या खेळाची आवड, कलाकार आहे. आणि खरं म्हणायला तर ह्या गणेशोत्सवामध्ये बरेच कलाकार घडतात. आता जर तुम्हाला माहिती नसेल, आमचे हे किरणदादा मस्कर हे आज व्हॉइस ऑफ महाराष्ट्र आणि व्हॉइस ऑफ पाटण म्हणून ओळखले जातात. टेनिस क्रिकेट जगतात असू दे, कबड्डी असू दे, वेगवेगळ्या क्षेत्रात मराठी समालोचकामध्ये ज्यांचं नाव आहे, हे घडले कुठे? ह्याची सुरुवात कुठे झाली?
मंडळाच्या माध्यमातून अनेक कलाकारही घडत आहेत.
गणेशोत्सव मंडळात. एक माहिती नसेल तर मी सुद्धा एक शॉर्ट फिल्म ऍक्टिंग केलेली आहे. मला एक नॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये नॅशनल नॉमिनेशन होतं बेस्ट ऍक्टरचं. हे सुद्धा मी पहिलं नाटक मला आठवतंय, थरथर कापत गणेशोत्सव मंडळाचे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्याच्यात थरथर कापत केलेलं होतं.
सुरू केलेली, त्याच्यातून सुरू केलेली कला
हा, आणि ही कला नावाजलेली आहे. असे बरेच कलाकार आहेत. म्हणजे असे काही म्हणजे आता हे इथे तुम्ही ते लाइटिंग वगैरे बघताय, सीसीटीव्ही बघताय.
सजावट वगैरे हो
आज आमचा जो अजय अर्जुन आहे त्याचा स्वतःचा बिझनेस आहे सीसीटीव्हीचा. हा इथूनच घडलेला आहे. इथून त्याने सुरुवात केली, एक वायर जोडण्यापासून आज तो एवढा मनपाचा हे करतोय. इथून कुठे आज स्वतःचा बिझनेस खोललाय आणि ह्याच्यात पुन्हा नावावर आहे. फोटोग्राफर्स आमच्याकडे खूप चांगले फोटोग्राफर आहेत. मंदार शेलार असू दे, विवेक शिंदे असू दे, नीरज ठाकूर असू दे, हे जे साई फोटोग्राफर आहे हे इथूनच घडले, कारण की त्यांना मंडळ आहे. आणि मेन म्हणजे ह्या वर्षीचा जो आपला अध्यक्ष आहे, तुम्ही जर मंडळ बघाल, आपल्या मंडळाची जेवढी डी टी पी वगैरे आहे, हे हे तुम्ही जे बघत असाल, हे अव्वल सगळं, हे सगळं ग्राफिक डिझायनिंग असेल तर रोहित रोहित जगताप करतात.
पुस्तक.
कुठलाही मोबदला न घेता हे पूर्णपणे ते असतात आणि ते आज त्यांचं काम पण तेच करतात. असे आता नवीन कलाकार आले, जसं आमचा अथर्व आहे, जर तुमच्यासोबत सुद्धा खूप कनेक्ट आहे, तो सुद्धा व्हिडिओग्राफी फोटोग्राफीमध्ये पुढे चालला. आणि मला असं वाटतं की मराठी माणसांनी एकत्र यावं, ह्याच्याकडे गणेशोत्सवाकडे बघण्याचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन घेऊन यावा आणि ह्यातून एक बरेच कलाकार पुढे आपण द्यावेत, अशी माझी इच्छा आहे.
आता एक शेवटचा प्रश्न, आपल्या मंडळाच्या माध्यमातून कुठला संदेश द्याल?
संदेश आता मगाशीच अभिजितने सांगितलं की आपली मूर्ती कशा पद्धतीने बनवली गेली, वसुंधैवम कुटुंबकम ते सांगितलं. म्हणजे या मूर्तीमध्ये शंकर, पार्वती, रिद्धी, सिद्धी या सर्व गोष्टी एकत्र करून एक कुटुंब आहे.
कुटुंब एक
म्हणजे तसाच आपला जो विभाग आहे, आपला जो प्रभाग आहे तो देखील एक कुटुंब आहे. सर्व गोष्टी या आपण एकत्रच येऊन साजरी केल्या पाहिजेत. गणपतीचा जर तुम्ही अहवाल बघितला तर अकरा दिवसाचा यंदाचा गणपती आहे. तब्बल एकवीस सोसायट्यांना आपण आरतीचा मान दिला आहे. म्हणजे सकाळी एक सोसायटी, संध्याकाळी एक सोसायटी आणि तदनंतर फायनलला म्हणजे जी अ, महाआरती आहे ती मंडळातली सगळी पोरं करतील.
शेवट मारते मार
यामधून सांगायचा एकच आमचा प्रयत्न राहिला की सगळे सोसायटी, एकवीस सोसायटी जेव्हा इथे आरती करायला रोज एक एक सोसायटी येते, इतर दिवशी आम्ही अध्यक्षांना भेटायला जात नाही, सोसायटीला भेटायला जात नाही, ते इथे येतात, त्यांच्याशी गप्पा गोष्टी होतात, विचारांची देवाणघेवाण होते, त्यांचं आमची जी नाती आहेत ती या मंडळाच्या गणपती उत्सवाच्या निमित्ताने घट्ट होतात. तर संदेश एकच दिला जातो की हा आमचा गणपती तुमचा गणपती या गोष्टीपेक्षा आम्ही रोज संध्याकाळी सात आठ नंतर प्रत्येक मंडळाला भेट द्यायला जातो, तिथे जातो. तिथे आता आज आम्ही इथे मोठा महल उभा केलाय, उद्या कोणीतरी दुसरा महल उभा करेल. तर या गोष्टींपेक्षा आम्ही विचारांची देवाणघेवाण करतो की आम्ही काय करतोय, तुम्ही देखील या गोष्टी करा, तुम्ही काय केलं आम्ही हे करतो. आम्ही सगळ्या नवी मुंबईमध्ये प्रत्येक मंडळाला भेट देतो, जेणेकरून विचारांची देवाणघेवाण होईल, येणाऱ्या काळामध्ये आणखीन हा उत्सव आणखीन मोठा होईल, मराठी सण आणखीन मोठा होईल, माणसं एकत्र येतील. कारण की अ, अ, टिळकांनी यासाठीच हा सण खऱ्या अर्थाने गणेशोत्सव साजरा केला होता, कारण की माणसाला माणूस भेटावा आणि माणुसकीची आपुलकीची बांधिलकी आणखीन घट्ट व्हावी.
साजरा केला.
आणि हाच प्रयत्न चालला की माणूस एकत्र यावा, माणसानं माणसातला देव पाहावा आणि तदनंतर हा उत्सव आणखीन मोठा व्हावा. हाच संदेश आम्ही देतो की सर्वांनी एकत्र यावं, सगळ्या मंडळांनी एकत्र यावं आणि हा उत्सव देशभरामध्ये आणखीन मोठा.
खरंच खूप सुंदर उत्तर दिलंय. या मंडळाला आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना धगधगती मुंबईकडून खूप खूप शुभेच्छा.
अ, मला सुद्धा एक नमूद करू इच्छितो की धगधगती मुंबईने हा जो सुरू केली, ही जी सिरीज सुरू केली आहे महाराष्ट्राचा गणेशोत्सव, अतिशय सुंदर कल्पना आहे. आम्ही मंडळाच्या वतीने खरंच तुमचा धन्यवाद करतो. सुंदर कल्पना आहे आणि तुम्ही अजून सुद्धा बरेच मंडळ कव्हर कराल यामध्ये. आणि कसं होतं, वेगवेगळ्या मंडळाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले जातात. आजचं जे तरुण मित्रमंडळ आहे, मंडळ काय विचार करताय हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवताय. परत ह्या निमित्ताने अनेक गणेशोत्सव मंडळ एकत्र येतील. ही जी कल्पना तुम्हाला सुचली आहे त्याच्यासाठी हॅट्स ऑफ. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की आपण ह्या धगधगती मुंबईच्या चॅनलला व्हिजिट कराव्यात, सगळ्या व्हिडिओ बघाव्यात, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
यंदा आपण धगधगती मुंबईकडून एक आरती संग्रह बनवलाय आणि आपल्या मंडळाला हा एक छोटीशी भेट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सानपाड्याच्या महाराजाचा.